188 अनुक्रमांक अरविंद बापूरावजी कडू. जोरदार टाळ्यांनी आपण अभिनंदन करूया. चौधरी प्रियांका निवृत्ती अनुक्रमांक 47. अनुक्रमांक 102 विवेक दिनकर महाजन. अनुक्रमांक 15 अश्विनी राजेश हागे. अनुक्रमांक 25 रुपाली सुधाकर निकम. अनुक्रमांक 173 विष्णू नारायण ढेपले. पुढील नियुक्तीधारक आहे त्यांनी मंचाजवळ उपस्थित राहायचं आहे. दुर्गा विजयराव गावडे, समाधान मधुकर हुल्लुले, सुदाम विष्णू शिरसाट. अनुक्रमांक 37 दुर्गा विजयराव गावडे. अनुक्रमांक 111 समाधान मधुकर हुल्लुले. अनुक्रमांक 1 सुदाम विष्णू शिरसाट. अनुक्रमांक 137 आकाश दिलीप गिरी. अनुक्रमांक 62 मंजुषा रमेश पाटील. अनुक्रमांक 136 उमेश धोंडू तिळके. अनुक्रमांक 30 पायल प्रदीप गुप्ता. तलाठी विभागातून असे 195 नियुक्तीधारकांना आज नियुक्ती मिळणार आहे. एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी. आणि यानंतर पुढील
आजच्या या नियुक्तीप्रसंगी आपण एकूण 414 नियुक्तीधारकांना, कर्मचाऱ्यांना नियुक्त करतोय.
मध्ये जे तलाठी असतील, शिक्षण सेवक असतील, जिल्हा परिषदेच्या अभियंता यांना आज नियुक्तीपत्र देण्यात आलेली आहे.
जवळपास 414 लोकांना या ठिकाणी विविध पदांकरता नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये निश्चितपणाने ही एक चांगली भरती या ठिकाणी पारदर्शक झालेली आहे. आणि मला तरी असं वाटतं की ज्या पदांची कमतरता जिल्हा प्रशासनामध्ये होती ती पदं भरल्यामुळे आता जिल्हा प्रशासनाला काम करण्याकरता किंवा लोकप्रतिनिधींना काम करण्याकरता सोयीचं होणार आहे.
दादा, भाऊ, तुम्ही एक किस्सा सांगितला तो मला पुन्हा ऐकायला आवडेल. तुम्ही सांगितलं की डीएड झालो होतो, मात्र मी तिकडे गुरुजी झालो, इकडे विधानसभेत डीएड झालो,
नाही, D.Ed नाही होतो, D.Edला नंबर माझा लागला होता, त्यामुळे मी D.Edला काही गेलो नाही, पण इकडे आलो.
विधानसभेचे गुरुजी झाला भाऊ.
नाही, राज्यामध्ये आपण बघितलं असेल की 75 वर्ष आपल्या स्वातंत्र्याला पूर्ण झाल्यानंतर माननीय आमचे मुख्यमंत्री एकनाथजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, त्यांनी त्यावेळेलाच जाहीर केलं होतं की आम्ही 75,000 नोकर भरती या ठिकाणी राज्यामध्ये यावर्षी करू आणि मला वाटतं तोही आकडा आम्ही पार केलेला आहे. माझ्या एकट्या ग्रामविकास खात्यामध्ये जवळपास 19,000 जागा आम्ही त्याची भरती आता जवळपास पूर्ण करतो. काही थोड्याफार भरती आता त्याकडे शेवटच्या टप्प्यातल्या राहिलेल्या आहेत. मला वाटतं या 15 दिवसामध्ये त्याचे इंटरव्ह्यू होतील, त्यांचे त्या ठिकाणी निकाल लागतील आणि आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शासनाच्या माध्यमातून शासकीय नोकऱ्या या त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.